नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो आहे आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट. आणि दुपारच्या चार वाजलेले आहेत मित्रांनो आणि हा कोंबडा सोडायचा टाईम झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाईक्स कमी येत आहेत, तर व्हिडिओ आवडल्यास नक्की प्लीज लाईक करा. आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ चालू करतोय. दुपारचे चार वाजलेत आणि आपले पक्षी आता एक एक करून आपण सोडत आहोत. तर पहिले ती कोंबडी पिल्ल्याची आणि तो कलरफुल कोंबडा, हे दोन गेले पक्षी. आणि आता इथे मित्रांनो आपण नवीन आणलेले पक्षी आहेत काही. तर गळाकाटूच्या दोन कोंबड्या आहेत आणि गळाकाटूचे दोन दोन कोंबडे आहेत मित्रांनो, आणि दुसऱ्या काही दोन कोंबड्या आहेत आणि एक मल्टी कलरचा कोंबडा आहे. तर हा मल्टी कलरचा गेला आणि आता हा आहे गळाकाटूचा. तर हा थोडासा घाबरतोय, माझ्या डोक्यावर उडी उडी मारेल आता हा. तर हा आपला आपल्या मित्राचा मित्रांनो, तो विकलेला आहे पण त्यांनी माझ्याकडेच ठेवलेला आहे बऱ्यापैकी, खूप दिवस झाले आता, तर द्यायचा तो रिटर्न. तर हा देऊया मित्रांनो आता. आणि दुसरा हा एक आहे, तो माझ्या घरी आणलेला आहे मी. तर जर कोणाला पाहिजे असेल तर तो विक्रीसाठी आहे. आणि ही कोंबडी मित्रांनो मला बाहेरून मी विकत आणलेली आहे. खूप छान क्वालिटीची आहे, खूप सुंदर कलर, उंच पाय आणि उंच मान अशी आहे ती. आणि ती विक्रीसाठी नाही, घरीच तिचं प्रोडक्शन करायचं बऱ्यापैकी, अंडी वगैरे घेऊन पिलं काढायची तिची. आणि वरचे जे हे कोंबडे आहेत ना मित्रांनो, तर हे माझ्या घरचे पिल्लं होती आणि ह्या पिल्लांचं आता मोठ्या कोंबड्यांमध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि त्या अंडी पण घालतात आता, दुसऱ्या तिसऱ्यांदाची ही अंडी आहेत मित्रांनो, तिसरी वेळेस आहे त्यांची अंडी घालण्याची. आणि हा कलरफुल मोरासारखा कोंबडा आपण आणलेला आहे बाहेरून, आपल्या घरी मेन ब्रीडर म्हणून ठेवायचा आहे मित्रांनो त्याला. आणि इथे कोणीतरी खिचडी दिलेली आहे, म्हणजे आपल्या पिलांना शेजारी पाजारी खायला पण देतात, त्यामुळे ना खाद्यावरचा खर्च थोडासा कमी होतो. आणि मस्तपैकी हे पिलं वगैरे खात आहेत मित्रांनो. आणि इथे ना ह्या पिलांचा राज आहे मित्रांनो, खरं सांग खरं सांगायचं म्हणजे का तर त्यांची जी आई आहे ना ती सगळ्याच कोंबड्यांना मारत असते, ती जुनी आहे आणि सगळ्यांना ती मारत असते मित्रांनो. म्हणून ह्या पिलांचं जास्त इथे चालतं. काही असेल तर ते पहिलं पिलं येतात खाण्यासाठी आणि मस्तपैकी ते खातात. मग बाकीचे हे कोंबड्या मोठ्या सगळ्या दुसऱ्या मोठ्या कोंबड्यांना मारतात पण पिलांना मारत नाहीत, का तर हिची आई डेंजर आहे मित्रांनो, त्यासाठी. तर पिलांची ग्रोथ तुम्ही बघू शकता, एक महिना दीड महिन्याची आता ही पिलं आहेत मित्रांनो. एकोणतीस तारखेला जन्मली होती आणि एकोणतीस तारखेला जन्म जन्मलेल्यामुळे मागच्या महिन्यातल्या एकोणतीस तारखेला त्यांना एक वर्ष एक महिना झाला कंप्लीट. आणि आता दुसरा एकोणतीस तारखेला दोन महिने कंप्लीट होतील मित्रांनो. आणि दोन महिन्याची पिल्लं आहेत, यामध्ये बऱ्यापैकी काही मल्टी कलर पण आहेत आणि काही काही साध्या कलरमध्ये पण पिल्लं आहेत मित्रांनो. तर बघूया आता काय काय निवडतात ते. कोंबडे जास्त आहेत त्याच्यामध्ये, आपल्याकडे कोंबडेच जास्त होतात आणि कोंबड्या कमी होतात. खरं तर मला कोंबडी आवडते पण इकडे कोंबड्या जास्त होतात मित्रांनो. आणि ही आपली पेशंट कोंबडी, म्हणजे बिचारीचा पाय मोडला होता आणि तिला तिच्या पायाला आपण प्लास्टर केलेलं आहे. तिचा पाय जो पाठीमागचा दिसतोय त्या पायाला प्लास्टर आहे.
दाखवेन त्याला मी पण कधीतरी फुरसतमध्ये. आणि हिला इथे खायला ठेवलं आहे मित्रांनो, भात आणि खिचडी. तर दोन्ही गोष्टी ही खात आहे. प्लास्टर पण ठेवलं आहे पायाला. आता एकवीस दिवस ते प्लास्टर काढायचं नाही आणि एकवीस दिवसानंतर बघूया. सध्या हिच्या पायावरती सूज पण येत आहे. बघू, काही उपाय पण आहेत. आपल्या मित्राने, एक नवीन मित्र आहे, त्यांनी उपाय पण सांगितलेले आहेत. आणि तुम्हाला पण जर काय माहीत असतील का, तर अनुभवी तुम्ही आहात, मी नाही, तर जर काही उपाय माहीत असतील तर नक्की सांगा. म्हणजे हिचा घरगुती, म्हणजे हिचा पाय पण जुडेल त्याने आणि ही बिचारीला मदत पण होईल. तर असतील तर नक्की कमेंट करा मित्रांनो, तुमच्याकडे काही उपाय उपाय असतील तर हिचा पाय लवकरात लवकर जुडावा त्यासाठी काही औषधी वनस्पती असतील किंवा काही गुणधर्म असतील, औषधी काही उपाय असतील घरगुती जे कर केल्यामुळे हिचा पाय लवकर जुडेल, तर ते नक्कीच तुम्ही सांगा, मी ते करेन मित्रांनो. आणि इथे आपल्या दोन कोंबड्या बसवलेल्या आहेत. पटाड्या होत्या, पहिल्यांदाच अंडी घालून लगेचच अंडी त्यांनी स्वीकारली आणि आता पिलं काढायच्या मार्गावर आहेत. म्हणजे आता उद्या मित्रांनो, म्हणजे हा व्हिडिओ आज येतोय आणि उद्या गुरुवारी पिलं ह्यांची बाहेर निघतील, तर पिलांचा अपडेट देईन मित्रांनो. सुरुवातीला अगोदर ही कोंबडी खूट झाली होती, त्यामुळे हिला बसवलं होतं. आणि परत मग दोन दिवसानंतर दुसरी कोंबडी खूट झाली, मग तिलाही बसवलं मित्रांनो. म्हणजे अशा दोघींना दोन दिवसाच्या फरकाने बसवलेलं आहे. आणि दोघी बहिणी बहिणी आहेत, एकाच ठिकाणाहून मी विकत आणल्या होत्या ह्यांना. आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या कोंबड्या आहेत मित्रांनो, आजीकडून आणलेल्या आहेत शेतामधल्या. मागं तुम्ही व्हिडिओ बघितले असेल बघा, आपण को अंड्यावरची कोंबडी, तिथे खूप साऱ्या कोंबड्या अंड्यावरती मांडलेल्या होत्या आणि जंगलातली जंगलातल्या या होत्या मित्रांनो, प्युअर गावठी आणि चांगल्या क्वालिटीच्या कोंबड्या होत्या. तर पहिल्यांदाच अंडी स्वीकारली मित्रांनो. आणि मस्तपैकी आता बघा त्याच्यावरती मी टाकलेलं आहे कुठल्या कोंबडीचं कुठला अंडा आहे, त्याच्यावरती नाव पण टाकलेलं आहे आणि डेट पण टाकलेलं आहे मित्रांनो. सत्तावीस दहा दोन हजार चोवीस तारखेला ही कोंबडी कोंबडीखाली अंडी ठेवली आहेत. गळाखाटू कोंबडीची, आपली जी गळाखाटू कोंबडी आहे ना, तिचा हे अंडा आहे मित्रांनो. तर बघूया यावेळेस आशा आहे गळाकाटू कोंबडीची पिल्लं पण आपल्याकडे होतील आणि पहिल्यांदाच होत आहेत मित्रांनो गळाकाटू कोंबडीची पिल्लं पण. तर बघूया ते काय होतं. आणि दुसरी आपण कडकनाथची कोंबडी बसवलेली आहे, त्यांचा अंड्यावरती बसवल्याचा व्हिडिओ म्हणजे बघा ही समोर जी खाते ना, हिला आपण अंड्यावरती मांडलेला आहे मित्रांनो रवण काढण्यासाठी. तर तिचा पण व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत येत्या काही दिवसामध्ये. तर आणि परत कॅन्डलिंग करताना पण काही गोष्टी दाखवेन मित्रांनो. पण उद्याच पिलं निघतील तर उद्या त्यांचाही व्हिडिओ बघेन. जर उद्या मिळाली तर देईन उद्याच, नसेल तर मग परवा दिवशी मिळतील मित्रांनो. तर बघूया. आणि मस्तपैकी हे इकडे आपले पक्षी बाहेर खात आहेत. आणि आपला मेन ब्रीडर कोंबडा विकायचा आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा. विकण्या विक्रीसाठी आहे का, तर आपण दुसरा आणलेला आहे आता मल्टी कलरवाला. तर आता त्याचं थोडंसं आपण प्रोडक्शन करायचा विचार करतो आहे मित्रांनो. तर बघू आता काय होतं काय नाही ते. आणि आता इकडे पिलांना खिचडी टाकलेली आहे, कोणीतरी अजून खिचडी दिलेली आहे. काय होतं ना, शेजारी पाजारी येतात आणि कोंबड्यांना देऊन जातात मित्रांनो. तर त्यामुळे आपला थोडासा खर्च वाचतो खाद्यावरचा. आणि हे पिलं मस्तपैकी खातात आणि कोंबडी पण स मस्त पिलांना खाऊ घालते. आणि पिलांची साईज पण एवढी सुंदर झालेली आहे ना मित्रांनो, प्युअर क्वालिटीचे आणि गावरान, शंभर टक्के गावरान क्वालिटीचे आपल्या घरच्या कोंबड्यांच्या अंड्यांमधून निघालेली ही पिलं आहेत आणि खूप सुंदर पिलं आहेत मित्रांनो.
तर बघा, तुम्हाला आवडली तर नक्की सांगा, व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवत जावा मित्रांनो. कमेंटसुद्धा नक्की करत जा, त्यामुळे काय होणार, एक पॉझिटिव्ह अप्रोच आमचा तयार होतो आणि थोडंसं व्हिडिओ टाकण्यासाठी आणखी नवीन उमेद मिळतं मित्रांनो. तर तुमचा सपोर्ट पण जास्त गरजेचा आहे. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जावा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअरसुद्धा करत जावा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर कधी जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून काय होईल तर जे भविष्यामध्ये येणारे व्हिडिओज आहेत किंवा जुने व्हिडिओज, बऱ्यापैकी काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत, तर ते व्हिडिओ पाहून तुम्हालाही बऱ्यापैकी गोष्टी समजतील, मदत पण होईल मित्रांनो. तर नक्की पहा आणि माझ्या कोंबड्या कशा वाटल्या ते नक्की सांगा, नक्की कमेंटसुद्धा करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद.